तर इथं बघू शकता khekada आहे. तर चला तर मग दाखवतो पूर्ण व्हिडिओ बघा कशा प्रकारे आम्ही khekade भेटले भेटले ते आम्हाला पकडलो ते. तर नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. तर आता दोन दिवस झाले गोव्यामध्ये पाऊस पडलेला आहे. तर मी, माझा फ्रेंड ज्ञानेश्वर आणि त्यांचे ज्ञानेश्वरचे वडील तिघं पण चाललो आहे khekade पकडायला. कारण की तुम्हाला माहीतच असेल की पाऊस पडला की पहिला पाऊस khekade सगळे बाहेर येतात म्हणून. तर हे बघा तिकडे चाललो आहे मी. तर संध्याकाळचा वेळ आहे. तर बघू शकता अंधार वगैरे किती आहे तो. तर इकडून एक रूमपासून एक आमच्या तीन किलोमीटर अशा अंतरावरती आम्ही चाललो आहे khekade पकडायला. तर बघूयात की khekade भेटतात की नाही ते. सो पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पण समजेल की कशा पद्धतीने आम्ही khekade पकडतोय ते. तर इथं एका जागेला आलो आहे मी. तर बारीक नाला आहे इथं, तर इथंच आलो आहे मी. तर टॉर्च वगैरे घेऊन आलो आहे, दोन टॉर्च वगैरे. तर इथं बघू शकता किती अंधार आहे आणि खाली उतरलेलो आहे पाण्यामध्ये आम्ही. तर दगडं वगैरे आहेत तिथं, कारण की दगडांच्या साईडला khekade हे जास्त भेटतात. तर बघूया इथं भेटतात काय. तर इथं बाबांच्या हातामध्ये बघितला पोतं आहे khekade घालण्यासाठी.
काय पडलं?
तर तुम्ही पण एक khekade पकडायला जात असाल तर तुमच्याजवळ काही ट्रिक वगैरे असेल तर khekade पकडायची तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, ती आम्ही पुढच्या वेळी नक्कीच यूज करू. तर इथं बघू शकता एक लहान पाईप आहे पाणी जाण्यासाठी, त्याच्यामधून आम्ही वरच्या साईडला जात आहे. बघू शकता khekade पकडायचं म्हणजे एक भरपूर काम पण जास्त लागतं इथं, अवघड आहे. तर रात्रीच्या वेळी असं जावं लागतं आहे. तर इथं बघा ज्ञानेश्वरला khekade भेटले आहेत. तर बोवणी झालेली आहे आपली ही, त्याने समोर आहेत तर दिसत नाही आहे इथं व्हिडिओमध्ये बघा. तर दोन व्हिडिओ भेटले आहेत इथं. तर इथं अजून एक आहे, हे बघा किती मोठं आहे बघा khekada. हे बघा म्हणजे जे khekade पकडण्याची एक कला असते, जर कोणाला नाही जमत त्याला लगेचच चावता येते. तर मागच्या साईडनं असं धरायचं लागतं त्याला. तर इथं एक आहे बघा. तर रात्रीच्या अंधाराच्या वेळी khekade हे कुठं जात नाहीत जास्त पडून वगैरे. हे बघा कसं पकडायला ज्ञानेश्वर. तर भरपूर अंधार आहे आणि पाऊस पण मध्ये मध्ये येत आहे म्हणून आम्ही रेनकोट वगैरे घालून आलो आहे इथं. तर संपूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, की तुम्हाला कळेलच आम्हाला किती khekade भेटतात ते. तर बघूया, ह्याच्या आधी पण येऊन गेले असणार, कारण की आता स सर्वत्रच नाल्यामध्ये वगैरे मुलं येतात तर khekade पकडण्यासाठी. हे बघा इथं पण बघा किती मोठासा आहे, ह्या काठीच्या खाली आहे बघा, हा बघा दिसत असणार तुम्हाला. चला आज तर भरपूर आहेत khekade, तर बघूया शेवटी किती भेटतात ते.
तर हा बघा इथं एक आहे, बॅटरी मारत आहे, बघा दिसत असणार तुम्हाला.
नाही खाऊ.
तर आता ह्या स्टार्टिंगच्या पावसामध्ये खेकडे जे आहेत ते पिल्लं सोडायला आपले येतात बाहेर. हे बघा कसे नांगी करतोय. जर याच्यामध्ये चावलं तर झालंच मग. <laughs> तुम्हाला तर माहीतच असणार की कशा प्रकारे चावतोय ते खेकडा भरपूर. तर त्याच्यामध्ये पिल्लं आहेत म्हणून ज्ञानेश्वर हा पाण्यामध्ये सोडत आहे त्याची पिल्लं. तर तुम्ही पण कधी गेलात खेकडे पकडायला तर ते ओपन करून बघा त्याच्या खेकड्यामध्ये जर पिल्लं वगैरे असतील तर ते सोडून द्यायचे पाण्यामध्येच. तर हे बघा इथं एक आहे. आज नशीब आमचं बरं आहे, म्हणजे भरपूरच खेकडे पकडा भेटालेत आणि सगळे बघा किती मोठे मोठे आहेत ते खेकडे. हा बघा कसं खेकडा. तर ज्ञानेश्वरकडे एक सुत्तूर आहे, सुत्तूर म्हणतात त्याला, एक कोयत्याच्या कोयत्यासारखं दिसणारं, म्हणजे ते इथं रात्रीचं मासे वगैरे पण असतात, तर डायरेक्ट ते मारायला बरं पडतं म्हणून ते पण आणलं होतं आम्ही.
टॉर्च देतो ना.
तर बघूया पुढं काही मासे वगैरे भेटतात का. हा बघा केवढा मोठा आहे, याच्यामध्ये पण पिल्लं आहेत बघा. तर हे बघा कसं त्या सुतूरच्या सहाय्याने काढत आहे बाहेर. तर असं धुवायचं पाण्यामध्ये, म्हणजे ते सगळे जातात. हे बघा अशा पद्धतीनं.
त्याच्यातले काढले सगळे. हम्म.
तर आता इकडचा जो भाग होता खेकडे पकडायचा तो संपला आहे. तर आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या नाल्याला. चला तर मग आता दुसऱ्या नाल्यामध्ये बघूया की भेटतात काय कुठं. तर इथं तर नाही आहेत, काही भेटले नाहीत, म्हणजे भेटली तरी साधारणपणे एक पंधरा वीस पंधरा वीस तरी भेटले आम्हाला इथं. तर आता अजून एक नाला आहे जो जवळच आहे. तर हे बघा आम्ही इथं आलो दुसऱ्या नाल्याला. तर इथं एक ब्रिज आहे आणि इथं बघू शकता वरच्या साईडला दगड आहेत. तर इथं भरपूर असे खेकडे येतात. तर हे बघू शकता ज्ञानेश्वर पकडायला आहे. तेवढं जास्त क्लिअर नाही दिसत आहे, तर टॉर्च मारून तुम्हाला लाईट वगैरे करत आहे मी व्हिडिओ.
लावला ज्ञानेश्वर.
तर इथं पाणी खाली येत आहे, तर त्याच्या वरच्या साईडला सगळे खेकडे चढून बसायलेत.
अभि इकडे काय बघ, हे हे बघ, हे बघ, हे बघ,
तर तेच पकडायला ज्ञानेश्वर.
हे घ्या.
हे बघा तर भेटलं. तर पाऊस पण इथं आहे सध्या.
हे बघ, हे वर
हा जो नाला आहे जरा मोठा आहे, म्हणजे पाणी वगैरे जास्त आहे इथं खाली. तुम्हाला दिसत असणार इथं खाली त्या पाईपेच्या खालून किती येत आहे ते पाणी प्रेशरनं. थोडं जास्त डीप नाही आहे पण थोडंसं पाणी जरा जास्तच आहे इथं, प्रेशरनं यायला आहे.
चावल्या
तर इथं बघू शकता खेकडे आहेत इथं आल्यासारखं.
सावकाश.
तर बघूयात शेवटी आमचे किती खेकडे जमतात ते, तुम्हाला नक्कीच दाखवतो. हा बघा अजून एक भेटला. बघा ज्ञानेश्वरचे कला बघा, तोंडामध्ये बॅटरी पकडला आहे, एक हातामध्ये ते सुतूर आहे तर एक हातामध्ये खेकडा पकडायला आहे.
हे घे, हे हे बघ इकडे आहे, इकडे हे ह्या साईडला बघ ज्ञानेश्वर.
तर खेकडे पकडायला पण भरपूर चालाकपणा लागतो आहे.
हवे हे बघ ते, हा तिकडे.
तर मी तर फक्त येऊन व्हिडिओज करायचं काम करायला आहे, कारण की दो एक अचानक सगळे जायला पण जमत नाही, कारण की एकटा पुढं पुढं जायला जा जातो त्यालाच दिसतात सगळे खेकडे.
हा हाय बा, हाय बा. मी दाखवतो की टॉर्च ठेव बाजू.
तर इथं पण आम्हाला ब्रिजकडं येऊन एक सात आठ तरी खेकडे भेटले.
नाही नाही, ते.
तर इथं बघू शकता टोटल आमच्याकडे एवढे भेटलेत. तर सगळे मोठेच आहेत, लहान वगैरे काही नाही त्याच्यामध्ये खेकडे. तर आल्यासारखं भरपूर प्रमाणात असे आम्हाला खेकडे भेटलेले आहेत. तर तुम्हाला नंतर दाखवतो कशा प्रकारे करायचं ते.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघितलाच असणार तुम्ही की खेकडे पकडताना किती त्रास होतात आणि अंधाराच्या वेळेला वगैरे जायचं लागतं ते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला तर मग भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.